नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले arthsheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज तुरीला पन्नास टक्के फुले आणि पन्नास टक्के शेंगा असताना नेमक्या कुठल्या घटकांचा वापर करावा, दुसऱ्या फवारणीमध्ये कोणते नियोजन असणे गरजेचे आहे याबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. त्यापूर्वी आपल्या arthsheti या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि बेल आयकॉनला टच जरूर करा, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात येणारे जेही व्हिडिओ आहे त्याची माहिती सगळ्यात अगोदर मिळेल. तर जसे तुम्ही इथे पाहू शकता, आपल्या येथील हे ग्रीन गोल्ड शंभर या जातीची आहे. या तुरीला आता सध्या पूर्ण बहारात आलेली आहे. या अगोदरचा जो आपण फवारा घेतला होता त्याबद्दल आपण सांगितलंच आहे की कुठले कुठले घटक वापरले आणि त्याचे परिणाम काय आले होते हे सुद्धा आपण दाखवलेले आहे. आता सद्यस्थितीत तुम्ही इथे पाहू शकता, आपल्याला पूर्ण फुलं आलेले दिसून येत आहे आणि सोबतच या पद्धतीने शेंगासुद्धा आलेल्या दिसून येत आहेत. तर काही काही ठिकाणी शेंगा आलेल्या आहे, पण काही ठिकाणी फुलं येणं सुरू आहे. म्हणजे ही जी मिश्र प्रक्रिया आहे, ही मिश्र प्रक्रिया आपल्याला अशीच चालू ठेवत राहणे आणि ज्या शेंगा येत आहे किंवा ज्या फुलांचे शेंगात रूपांतर होणार आहे ते सुरक्षित व्हावे आणि टुमदार पद्धतीत व्हावे हेच आपले उद्दिष्ट राहते. तर सध्या आपण नेमके काय करणार आहोत किंवा काय फवारणीमध्ये घटक घेतले पाहिजे याबद्दल संपूर्ण माहितीची संख्या व्यवस्थित आलेली आहे हे माहिती आहे आणि पुढील काळात फुलं येत राहतील, थांबणार नाही. शंभर टक्के थांबले असं कुठेच होत नाही, हळूहळू हळू फुले थांबतात. तर त्यामुळे आता सध्या आपल्याला फुलांवर एवढे लक्ष द्यायचे नाही आहे, परंतु फुलाचे शेंगामध्ये रूपांतर करायसाठी आपल्याला कीट नियंत्रण, आता सध्या फूल हे अट्रॅक्शन फेजमध्ये आहे, म्हणजे याला आकर्षित करणारे कीटक, परागीकरणासाठी येणाऱ्या मधमाशा आणि बरेच अळ्या या सगळ्या आकर्षित होऊन आता तुरीकडे येणार आहेत. त्यामुळे सुरक्षित तूर राहावी यासाठी आपल्याला तीन ते चार घटक आहेत जे तुम्ही वापरू शकता आणि तुम्हाला माहितीसुद्धा आहे. त्या जसा इमॅमॅक्टिन बेन्झोएट हा अत्यंत चांगला घटक आहे जो ट्रान्सल्युमिनर इफेक्टसोबत असतो, म्हणजे पानाच्या वर जर पडला तर तो खालपर्यंत, म्हणजे या ठिकाणी जर पडला तर त्याच्या खालच्या भागापर्यंत सुद्धा तो पोहोचतो, यालाच ट्रान्सल्युमिनर इफेक्ट म्हणतात. तर हा इफेक्ट आपल्या इमॅमॅक्टिन बेन्झोएटमध्ये आहे. तर अशा इमॅमॅक्टिन बेन्झोएटचा वापर आपण या फवारणीमध्ये करा. दहा ग्रॅम किंवा बारा ग्रॅम एवढे प्रमाण ठेवा वीस लिटर टाकीला. त्यानंतर याच्यासोबत आपल्याला हे जे फुलं आहे हे फुलं सशक्तीकरणास न्यायचे आहे, म्हणजे आपल्याला हे फुलांसाठी काय घटक वापरावा ते सुद्धा आपल्याला फुलांची संख्या मेंटेन करायची आहे, ड्रॉप होऊ द्यायचे नाही आहे. म्हणूनच इथे जसे तुम्ही कपाशीमध्ये किंवा कापूस पिकामध्ये प्लॅनोफिक्स वापरतात त्याच पद्धतीने आपण इथे प्लॅनोफिक्स वापरले तर योग्य याचे परिणाम झालेले तुम्हाला दिसून येईल. जर तुम्हाला प्लॅनोफिक्स नाही भेटत असेल तर तुम्ही बोरॉन घेऊ शकता, त्याचे सुद्धा रिझल्ट व्यवस्थित आहे. फुल ड्रॉप होणे हे तुरीचं स्वाभाविक गुणधर्म आहे. यामध्ये चौऱ्याण्णव टक्के ते पंच्याण्णव टक्के एवढा मॉर्टॅलिटी रेट असतो. त्यामुळे प्रत्येक फुलाचे शेंगीमध्ये रूपांतर होणार नाही हे गाठ बांधून ठेवणे आवश्यक आहे. जर कोणी म्हणत असेल प्रत्येक फुलाचे शेंगामध्ये रूपांतर होणार आहे तर असं शक्य नाही. त्यामुळे आपण जास्त लोभामध्ये न जाता त्याची जी वैज्ञानिक माहिती आहे त्यावर लक्ष द्या, त्यानंतरच आपण आपले योग्य घटक वापरू शकतो. कारण लोभामध्ये जर जाऊ तर आपल्याला जे व्यापारी लोक आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला औषधी देतील आणि तेच औषधी आपण विकत घेऊ, कारण आपल्याला वाटतंय की प्रत्येक फूल हे शेंगेमध्ये येणार आहे आणि प्रत्येक शेंगीचं रूपांतर हे मोठ्या मोठ्या दाण्यांमध्ये होणार आहे. अशा प्रकारे ते मार्केटिंग करतात. त्यामुळे तुम्ही मार्केटिंगमध्ये न अडकता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित करणे आणि प्रत्येक फुलाला त्या जागेवर ठेवणे, म्हणजे त्या फुलाचे शेंगेमध्ये रूपांतर करणे एवढेच आपले कर्तव्य आहे. तर त्यासाठी हे दोन घटक म्हणजे इमॅमॅक्टिन बेन्झोएट नसेल जर तुम्हाला कोराजन म्हणजे इंटेन्सिटी नेमकी किती आहे त्या पद्धतीने तुम्ही घटक वापरा. Emamectin benzoate fi five percent S G फॉर्म्युलेशनमध्ये वापरा किंवा इमॅमॅक्टिन बेन्झोएट प्लस नोआलुरॉन हा जर घटक असेल जो अंड्यांनासुद्धा संपवतो तो वापरायचा असेल तर तो सुद्धा वापरू शकता. ते लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये येते. भरपूर बऱ्याच कंपन्या आहे इथे सध्या आता मी कुठल्याच कंपनीचं नाव घेऊ इच्छित नाही, परंतु जर तुम्हाला हे घटक जर नाही भेटले तर तुम्ही त्या कृषी केंद्र सहाय्यकाला विचारू शकता, ते तुम्हाला मदत ठेवणे झाल्याच्या नंतर. आता सध्या आपल्याला इथे झिरो बावन्न चौतीस या खताची आवश्यकता आहे. स प्रत्येकालाच आहे असं नाही. ज्या शेतकऱ्यांनी जमिनीतून खत दिलेले आहे जसे दहा सव्वीस सव्वीस किंवा D A P plus potash या खताचा फायदा तुम्हाला आता होताना दिसेल. जर तुमच्या इथे पाण्याची उपलब्धता असेल तर झिरो बावन्न चौतीस किंवा कुठलेच वर खते नाही वापरले तरीही चालेल, कारण त्याचे रिझल्ट तुम्हाला जे जमिनीतून दिलेले जे खत आहे त्याचे जास्त होतात. जर आपण कम्पेअर करायचं झालं तर जमिनीतून दिलेले खत केव्हाही मोठ्या प्रमाणात इफेक्ट दाखवून जातात. त्यामुळे तुम्ही जेही खत वापरायचे आहे ते जमिनीतून वापरा, परंतु ते शक्य नाही असेल किंवा देणे शक्य झाले नाही तर आपण वरखत म्हणून झिरो बावन्न चौतीस सध्या स्टेजमध्ये देऊ शकतो. त्याचे प्रमाण दीडशे ग्रॅम प्रति पंप एवढा वापरावा.
आता या सगळ्या घटकासोबत आपल्याला स्प्रेडर वापरणे आवश्यक राहील. स्प्रेडरचा जो इफेक्ट आहे तो खूप चांगला आहे. तो जेवढीही औषध आहे ते संपूर्ण झाडाला जेव्हाही पानावर पडते तर ते स्प्रेड करण्यासाठी योग्य राहते. म्हणूनच ही फवारणी तुम्हाला जर यशस्वी करायची असेल तर सध्या स्थितीत स्प्रेडरचा वापर कराल. तर ही झाली आपल्या दुसऱ्या फवारणीची माहिती. तोवर भेटूया आपल्या arthsheti या यूट्यूब चॅनलमध्ये. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या तुरीची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.